हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी सकाळी टिफिनची तयारी करत आहे. तर टिफिनसाठी मी आज छोले बनवणार आहे. तर त्याची रेसिपी तर मी शूट नाही केली, पण तरी मी तुम्हाला थोडं थोडं दाखवेल. आणि सकाळी सकाळी आमच्याकडे फ्रूट्स पण खाल्ले जातात. तर फ्रूट्स कट केलेले आहेत, छोलेची तयारी चालू आहे. तर थोड्या वेळातच मी तुम्हाला भेटते. तर बघा, इथे आपले फ्रूट्स कट करून झालेले आहेत. तर आज आम्ही पपई खाणार आहे. मोस्टली आमच्याकडे जर पपईच खाल्ली जाते आणि सकाळी सकाळी फ्रूट्स म्हणजे खाल्ले तर खूप छान असतात शरीरासाठी. तर तुम्ही पण फ्रूट्स खाता की नाही ते नक्की सांगा. तर फ्रूट्स नंतर आपले छोले पण बनवून झालेले आहेत इथे. सकाळचं तर माझं आवरून झालेलं आहे. तर मी आत्ता अशीच बाल्कनीमध्ये म्हणजे विंडोमध्ये बसली आहे. तर सकाळी किती छान वाटतं बघा तुम्ही बाहेर, मस्त इथून असं छान दृश्य दिसतं. तर खूप छान वाटतं इथे बसायला बाहेरून. आता 2-3 दिवसामध्ये रक्षाबंधनसुद्धा येणार आहे. तर मी सुद्धा राखी घ्यायला जाणार आहे माझ्या भावासाठी. ताई पण येणार आहेत. तर आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही कुठे राखी घ्यायला गेलो होतो. राखीचं काही कलेक्शन असेल तर ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. त्याचा पण मी व्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. आणि रक्षाबंधन म्हणजे खूप छान सण आहे, भावा बहिणींचा सण आहे. भाऊ मस्त मस्त गिफ्ट देतो बहिणीला. तर तुम्ही पण कसे सेलिब्रेट करता आणि तुम्हाला काय काय गिफ्ट मिळणार आहे, तुम्ही पण नंतरच्या व्लॉगमध्ये आम्हाला किंवा तुम्ही नंतर आम्हाला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हाय सगळ्यांना, आता मी संध्याकाळी शूट करत आहे. आता आज तुम्हाला मी आमच्या घरातील एक छोटासा आमचा फॅमिली मेंबर आहे त्याच्यासोबत तुमची ओळख करून देणार आहे. तो आहे माझा मुलगा सोहम. तर सोहम ये लवकर सोहम.
मी आहे सोहम.
<laughs> सोहम हा माझा मुलगा आहे. आता हा तू कोणत्या स्टँडर्डमध्ये सांग सोहम?
मी चौथीत आहे.
सोहम 4th स्टँडर्डमध्ये आहे. आणि सोहमचं तर जनरल नॉलेज पण आमच्या खूप छान छान आहे. त्याच्या खूप गोष्टी लक्षात राहतात. राहतात की नाही सोहम?
राहता.
राहतात का आता विसरला काही?
राहता.
हो राहतात.
हा.
सांग, what is the capital of Mumbai?
Mumbai, Mumbai तर स्वतः कॅपिटल आहे.
येस, बरोबर बोलला. सोहमची बघितलं कशी छान परीक्षा घेतली ना. पण अजून ना मी सोहमसोबत एक गेम खेळणार आहे. सोहम, तू असं करशील, Do like this
काय? असा.
आणि keep it on your chin.
Chin.
ओ सोहम, सोहमने बरोबर केलंय. वा, आपण हा गेम नंतर दुसऱ्यांसोबत पण खेळूया. आपल्या जे क्लासेसची मुलं येतील ना ट्युशनची, त्यांच्यासोबत पण खेळून बघूया. तर सोहमने तर बरोबर केलं एकदम मस्त सोहम. तर सगळ्यांना बाय कर सोहम.
बाय.
आपल्या काय काय व्लॉग्समध्ये आपल्याला सोहम भेटतच राहील, तोपर्यंत आपण भेटूया.
Like and subscribe.
ताई पण आता स्कूलमधून आलेल्या, आता ताई करत आहेत बघा, अगरबत्ती लावत आहेत. आणि त्यांची मुलं सुद्धा आता ट्युशनची मुलं आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
तर सगळे अजून आता मेडिटेशन करणार. रोज ट्युशनमध्ये हे असे मुलं मेडिटेशन करतात आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करतात.
हॅलो,
त्याच्यामुळे बघा बघा किती मुलं शांत बसले मस्त.
शुभ संध्याकाळ सर्वांना.
ओके, मस्त, खूप छान. संध्याकाळी खूप छान वाटतं ना असं केल्यानंतर. कसं वाटतं तुम्हाला?
हो, छान.
खूप मस्त वाटतं, छान एकदम.
तर मी लावण्याला ना एक लावण्यासोबत एक गेम करणार आहे. लावण्या तू करशील तर लावण्या उभी राहा. बघा ना, लावण्या नावाप्रमाणे किती सुंदर आहे बघा. <laughs> तर लावण्या तुला काय करायचं आहे? Do like this and keep it on your chin. पुन्हा do like this, keep it on your chin. बघा बरं लावण्या बरोबर करते का? Do like this, keep it on your chin. करते बरोबर लावण्या? मग
Very good, clap for Arya.
मस्त मज्जा आली मुलांसोबत गेम खेळून.
Arya is correct. Chin is here, you are doing on cheek.
आता
Okay,
आता मस्त अभ्यास करा छान. बाय.
bye.
चला ताई लवकर लवकर या. चला चाललोय आम्ही काहीतरी खरेदी करायला.
नाही. आणि आम्ही काय खरेदी करायला चाललो ते आम्ही तुम्हाला जाऊन दाखवू.
हां चला मग आपण भेटूया. चला पुढे पुढे.
तर तुम्ही दोघी कुठे आला आहात आता?
आम्ही आता ओम नॉवेल्टीमध्ये आलोय. आता बघा राखी.
राख्या घेण्यासाठी
तर ताई तुम्हाला कोणती राखी आवडते बघा बरं.
मी आता बघते, जी मला आवडेल आता मी ते घेते.
श्रेया तू दाखव ना हे राख्यांचं कलेक्शन दाखव. यांच्याकडे किती छान छान राख्या आहेत बघ.
खूप सुंदर सुंदर राख्या आहेत.
खूप सुंदर राख्या आहेत. असं वाटतं मी सगळ्याच घेऊ, <laughs> पण एवढे भावच नाही.
श्रेया तू सोहमसाठी कोणती राखी घेणार बघ? सोहमसाठी कार्टूनची घेणार का कोणती घेणार?
आता सोहम मोठा झालाय. काय बोलता तुम्ही दोघी?
हा मग आता कार्टून. हो सोहम मोठा झालाय, मग सोहमसाठी आपण कार्टूनची नको बघूया, दुसरी कुठली तरी बघूया.
<laughs> ठीक आहे, चालेल.
ही घ्यायची श्रेयू आधी दादाला.
हा, आधी ही राखी तुझ्यासाठी जी रिव्हील होती ऑलरेडी. चला आता मी पण राखी बघते.
श्रेया इकडे, श्रेया हे बघ इथे पण छान छान राखी आहेत ग, खूप छान राखी आहेत.
मस्त घेतला. तर हाय गाईज, हे आहे दुकान मागचा जिथून आम्ही राखी घेतली. जसं की मी तुम्हाला दाखवलं सगळ्या राख्यांचं कलेक्शन. तर आमच्या मामीनी आणि मम्मीनी राखी घेतली आहे त्यांची त्यांची.
मम्मीने
आणि आता आम्ही परत चाललो आहोत कुठे?
घरी
घरी. चला तुम्ही पण या.
तर चला तुम्ही पण.
घरी चला.
गाईज, तर आम्ही आलोय राखी घेऊन. आता आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये आहोत. आता आम्ही घरी चाललोय. झाली आमची आता आम्ही आता येस, जेवण वगैरे झालं.
राखीची शॉपिंग झाली.
आता आम्ही जाऊन झोपणार.
सगळ्यांना गुड नाईट,
बाय, गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री.
शुभ रात्री. स्वस्थ राहा, मस्त राहा.
भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
Yes, bye.